मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विशाल विधाटे, तुम्ही पाहता आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. आणि आज मी तुमच्यासाठी एकदम नाथ खोळा असा सेकंड हँड कार, बेसिकली महिंद्राच्या ज्या कार असतात, ज्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त डिमांडमध्ये असतात, ज्या की महिंद्रा स्कॉर्पिओ, महिंद्रा बोलेरो, त्यासोबत टोयोटा फॉर्च्युनर देखील आहे विथ VIP number. आज आपण शूट करत आहोत संदेश मोटर्स बीड या ठिकाणी आणि भरपूर चांगला स्टॉक आहे. त्यामुळे मी या शॉपचे जे ओनर आहेत संदेश लांडगे सर, त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं आणि भरपूर असा जो स्टॉक आहे तो आपल्याला कव्हर करायचा आहे. संदेश सर, स्वागत आहे. कसे आहात सर तुम्ही?
निवांत सर, स्वागत आहे तुमचं आणि सर्व प्रेक्षक मित्रांचं संदेश मोटर्समध्ये मित्रांनो स्वागत आहे.
धन्यवाद. तर सर, एकदम बुफे लावलेला आहे तुम्ही पूर्ण गाड्यांचा.
Right sir.
तर काय आजच्या स्टॉकमध्ये स्पेशल राहणार आहे?
आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो सर्व गाड्या स्पेशलमध्ये, जसं की आपण गाड्या पाहत आहोत ब्लॅक कलरमध्ये, जास्ती करून मोस्ट डिमांडिंगमध्ये असणारी ब्लॅक कलर स्कॉर्पिओ, सगळ्यांची आवडती आणि सर्वांची ड्रीम गाडी म्हणजे ती म्हणजे टोयोटाची Fortuner with choice number, XUV 500 black कलरमध्ये, S5 XUV 300, short Bolero, long Bolero. मित्रांनो, गाड्या जर पाहिल्या तर टोटल कव्हरअपमध्ये आज टोटल गाड्या ज्या की मार्केटमध्ये धुमाकूळ आणि सर्वात जास्त मागणी असणाऱ्या आज टोटल गाड्या अशा आपण आज कव्हरअप करणार आहोत सर.
नक्कीच नक्कीच सर. तर हा स्टॉक आपल्याला नक्कीच पाहिजे आहे. तर बीड शहरामध्ये यांचं शोरूम आहे. गुगल मॅपचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सर, आपलं इंस्टाग्राम हँडल देखील आहे, त्याच्याबद्दल थोडी प्रेक्षकांना माहिती सांगा.
हो सर. तर मित्रांनो, आपल्याकडे अशा नवनवीन प्रकारच्या अनेक प्रकारच्या गाड्या सेगमेंट येतात गाड्यामध्ये. तर तुम्हाला अशा नवीन गाड्या पाहण्यासाठी आपलं संदेश मोटर्स म्हणून इंस्टाग्रामवर पेज आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता, व्हिडिओज पाहू शकता, तिथे जाऊन फॉलो करा, लाईक करा आणि शेअर देखील तुम्ही करू शकता.
नक्कीच. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मी यांच्या इंस्टाग्राम हँडलची. बाकी स्टॉकला सुरुवात करायची सर.
Okay sir.
तर पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
म्हणजे स्कॉर्पिओ पासून sir.
Black Scorpio, black beast, ज्या गाडीला मार्केटमध्ये एवढी मागणी आहे ना की विचारू नका. आणि ही गाडी तर एकदम अनटच आहे.
Right sir, next to showroom condition. गाडी जर पाहिली मित्रांनो, MH 14 पासिंगमध्ये ब्लॅक कलरमध्ये S5 variant आहे. टायर जर पाहिले तर जवळपास 80% टायर आहे आणि विथ शोरूम हिस्ट्री गाडी फक्त चाललेली आहे 24,000 किलोमीटर सर.
क्या बात आहे.
गाडीची तुम्ही कंडिशन पाहू शकता, BS6 machine गाडी आहे आणि गाडीच्या प्राइसिंगसाठी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे मित्रांनो, तिथे तुम्ही कॉल करून प्राइस विचारू शकता, गाडीचे फोटोज देखील पाहू शकता किंवा गाडीचे फोटोज तुम्हाला डिटेल्स वगैरे घेऊ शकता तिथनं.
बरं, चालते, काहीच हरकत नाही. पुढची white colour Fortuner with VIP number, MH 14 मध्ये ही गाडी असणार आहे. काय डिटेल आहे?
गाडी जर पाहिली मित्रांनो, MH 14 पासिंगमध्ये व्हाईट कलरमध्ये फॉर्च्युनर आहे.
गाडी ऑटोमॅटिक आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे, 4x2. Tyre condition जर पाहिली तर जस्ट आत्ता टायर्स वगैरे गाडीचे टाकलेले. नंबर जर तुम्ही पाहू शकता, पैसा वसूल असा नंबर देखील आहे, 8055. गाडीचं किलोमीटर जर पाहिलं तर जवळपास 1,90,000च्या आसपास गाडी चाललेली आहे. प्राइसिंगसाठी आणि तुम्हाला डिटेल्ससाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल करून विचारू शकता.
चालते, काहीच हरकत नाही. पुढची XUV 500 black कलरमध्ये.
राईट सर, पुढची गाडी आपल्याकडे XUV 500 W10 top end variant आहे. टॉप एंड व्हेरियंट म्हटल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, गाडीला sunroof, push button start, alloy wheels, वापस एअरबॅग्स वगैरे भरपूर अशा फुल अशी लोडिंगमध्ये गाडी. गाडी जर पाहिली मित्रांनो, MH 23 पासिंगमध्ये विथ चॉईस नंबर आहे 0909. इन्शुरन्स देखील तिचा जवळपास 2 ते 3 महिने व्हॅलिड आहे. प्राईस जर मित्रांनो पाहिली तर जी आपण 2016चं व्हेरियंट आहे, प्राईस हिची आपण 8,75,000 रुपये कोट करतो, जे की कमी जास्ती होऊन जाईल सर.
होऊन जाईल. विथ सनरूफ ही गाडी असणार आहे. त्यानंतर स्कॉर्पिओ MH 12मध्ये.
राईट, गाडी जर पाहिली S5, ज्यांना व्हाईट कलरमध्ये हवे त्यांच्यासाठी आपण व्हाईट कलरमध्ये देखील अजून एक दोन गाड्या S5मध्ये देखील आहेत. गाडी जर पाहिली MH 12मध्ये, टायर कंडिशन हिची देखील 70 ते 80%. आतून देखील तुम्ही गाडी पाहू शकता. किलोमीटर जवळपास 80,000च्या आसपास गाडी ड्रिव्हन आहे. प्राइस जर पाहिली त्याची आपण 11.5 लाख रुपये कोट करतो, कमी जास्ती होऊन जाईल सर.
होऊन जाईल. ओके, चालतंय, काहीच हरकत नाही. त्यानंतर महिंद्राचीच पुढची छोटी SUV XUV 300.
XUV 300 आहे मित्रांनो, MH 23 local number पासिंगमध्ये. गाडीचा नंबर देखील तुम्ही पाहू शकता, 5999मध्ये. मॉडेल जर पाहिलं तर W8 आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे गाडीचं. कलर जर पाहिला तर सिल्वर कलरमध्ये 2019ची गाडी आहे. प्राइस जर पाहिली तर 9.25 लाख रुपये आपण हिचे कोट करतो, कमी जास्ती होऊन जाईल सर.
डिझेल मॅन्युअलमध्ये.
डिझेल मॅन्युअलमध्ये सर.
W8 optional आहे. सनरूफ देखील तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो आणि गाडीमध्ये 7 एअरबॅग जे आहेत ते देण्यात आलेले आहेत सेफ्टीच्या दृष्टीनं. पुढची शॉर्ट बोलेरो.
नेक्स्ट आहे सर, MH 23मध्ये शॉर्ट बोलेरो आहे. गाडी जर पाहिली तर लोकल नंबरमध्ये ZLX power plus, जे की टॉप एंड, सगळ्यात जास्त टॉप एंड व्हेरियंटमध्ये गाडी आहे. मॉडेल जर पाहिलं तर 2017चं मॉडेल आहे. इंटेरियल देखील तुम्ही पाहू शकता, लेदर सीट्स कवर्स वगैरे आहेत. गाडी या जवळपास 1 लाखाच्या आसपास चाललेली आहे. प्राइसिंग जर पाहिली तर हिची आपण 7,20,000 रुपये कोट करतो, जे की कमी जास्ती होऊन जाईल सर.
होऊन जाईल. ओके, त्यानंतर मोस्ट डिमांडिंग लॉंग बोलेरो जे असतात त्या आजच्या व्हिडिओमध्ये तीन आहेत, तर त्यापैकीच पहिली गाडी आहे. काय डिटेल आहे सर?
पहिल्या गाडीची डिटेल जर पाहिली तर 9 सीटर गाडी ही जास्ती करून जे की ग्रामीण भागातून भरपूर अशी डिमांड असती की आम्हाला सर लॉंग बोलेरो पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपण खास करून गाडी घेऊन आलोय. गाडी जर पाहिली तर MH 24मध्ये गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये. गाडी जर किलोमीटर जवळपास 1,20,000च्या आसपास काहीतरी समथिंग चाललेली आहे, विथ AC आहे आणि साधी स्टिअरिंग आहे. प्राइस जर पाहिली मित्रांनो तर 4,90,000 रुपये आपण हिचे कोट करतोय, कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, तर मित्रांनो, आतमध्ये अजून भरपूर स्टॉक आहे.
जो की स्कॉर्पिओ आणि बोलेरो गाड्यांचा आहे, तो देखील सर कव्हर करायचा आता.
100% सर, या आपण कव्हर करूया.
पूर्णपणे शेवटपर्यंत स्कॉर्पिओचीच लाईन आहे, बोलेरो देखील आहे. तर संदेश सर, दुसरी आपली बोलेरो काय डिटेल आहे?
तर सर, ही दुसरी बोलेरो देखील MH 46मध्ये शॉर्ट बोलेरो, ही देखील मित्रांनो पॉवर प्लस मोडमध्ये. गाडी जर पाहिली तर MH 46मध्ये टायर कंडिशन हिचे देखील जवळपास 80% आहे. व्हाईट कलरमध्ये सिंगल हँडेड गाडी, वन हँडेड फर्स्ट ओनरमध्ये गाडी. किलोमीटर जर पाहिलं तर 1 लाखाच्या आसपास गाडी चाललेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि प्राइसिंग जर मित्रांनो पाहिली तर हिची आपण 7,40,000 रुपये कोट करतो, जी की निगोशिएबल प्राइस आहे.
आणि कधीचं मॉडेल आहे?
हे सर 2019चं व्हेरियंट आहे सॉरी.
ओके, 2019चं व्हेरियंट आहे, लेटेस्ट BS4मध्ये.
हो.
पुढची बोलेरो शॉर्ट.
पुढची देखील सर SLE power plus आहे. 2018ची गाडी आहे. MH 20 Sambhajinagar पासिंगमध्ये गाडी आहे. व्हाईट कलर आहे. ग्रिलचं पाहू शकता तुम्ही सर, लेटेस्टमध्ये तिला मित्रांनो ग्रिल देखील टाकलेली आहे. टायर हिचे देखील जवळपास 70% टायर्स कंडिशन्स आहेत. इंटेरियल तुम्ही पाहू शकता, ब्लॅकमध्ये ब्लॅक फिनिशिंगमध्ये अतिशय गुड कंडिशनमध्ये लेदर सीट्स कवर देखील आहेत. आणि प्राइसिंग जर पाहिली मित्रांनो, तो प्राइस हिची आपण 7.25 लाख रुपये कोट करतोय, जी की ऑन टेबल निगोशिएबल होऊन जाईल.
7.25 लाख रुपये. पुढची बोलेरो शॉर्ट.
पुढची शॉर्ट बोलेरो जी आहे ती MH 16मध्ये नगर पासिंगमध्ये गाडी आहे. 2018ची गाडी, SLX power plus. गाडीचं तुम्ही इंटेरियल देखील पाहू शकता. हिला देखील लेदर सीट्स कवर्स वगैरे आता टाकलेले आहेत. पुढचे टायर कंडिशन जवळपास 90% आहेत. मागचे देखील जवळपास 80% टायर्स आहेत. आणि डिटेल्स गाडीची पाहिली तर 2018ची गाडी, SLX power प्लसमध्ये. किंमत हिची आपण 7,40,000 रुपये कोट करतो, जे की निगोशिएबल होऊन जाईल.
7,40,000 रुपये, 2018ची गाडी आहे.
हो सर.
पुढची बोलेरो.
पुढची जर पाहिली मित्रांनो तर MH 40 पासिंगमध्ये, नागपूर पासिंगमध्ये गाडी जर पाहिली तर टॉप एंड वेरियंट आहे, ZLX power plus. ZLX म्हटल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, top end variant. Back wiper, हिला एअरबॅग्स आहेत. वापस गाडीला टोटल जर पाहिले तर टायर कंडिशन देखील हिची चारी टायर्स ब्रँड न्यू कंडिशनमध्ये आहेत. आणि मित्रांनो, किलोमीटर जर पाहिलं तर 70,000च्या आसपास गाडी ड्रिवन आहे. गाडी जर पाहिली तर 2017चं वेरियंट आहे एंडिंगचं आणि प्राईज हिची आपण कोट करतोय 7,40,000 रुपये, जे की निगोशिएबल होऊन जाईल.
7,40,000मध्ये ही एक गाडी जर पाहिली, नागपूर पासिंगमध्ये आहे. त्यानंतर ही गाडी आपली झालेली आहे, जे की आपण बाहेर पाहिलेली आहे.
ही गाडी झाली.
पुढची MH 21मध्ये.
ही सर MH 21मध्ये गाडी आहे. मित्रांनो, गाडी जर पाहिली तर SLX power प्लसमध्ये 2016ला ज्यावेळेस स्टार्टअप झालं होतं त्यावेळेसची गाडी आहे. 2016च्या एंडिंगची आहे. गाडीला तुम्ही पाहू शकता, गाडीला अलाय व्हील्स वगैरे कस्टमरनी आता टाकलेले आहेत. टायर कंडिशन देखील हिची 70 ते 80% टायर्स आहेत. लोकल नंबरमध्ये पासिंग आहे. इंटेरियल तुम्ही देखील पाहू शकता. आणि विषय राहिला मित्रांनो किमतीचा, तर हिची प्राईस आपण कोट केली 6,11,000 रुपये, जे की कमी जास्ती होऊन जाईल.
त्यानंतर मोस्ट डिमांडिंग स्कॉर्पिओ गाड्यांचा स्टॉक. स्कॉर्पिओ गाड्यांचा भरपूर असा 8 ते 10 गाड्यांचा स्टॉक आहे.
त्यामुळे पहिली डील बेस्ट डील देऊन टाका संदेश सर.
100% सर. मित्रांनो, पहिली गाडी जर आपली स्कॉर्पिओमध्ये पाहिली तर MH 13, खास सोलापूरसाठी, आपले सोलापूर पासिंगमध्ये आपल्या सोलापूरच्या कस्टमरसाठी गाडी आहे. गाडी जर पाहिली तर व्हाईट कलरमध्ये, व्हेरियंट हिचं S4 प्लसमध्ये गाडी आहे. गाडीची डिटेल्स पाहिली तर first owner, single handed use आहे. गाडी जवळपास एक 80 ते 90 हजाराच्या आसपास, लाखाच्या आतमध्ये गाडी ड्रिवन आहे. इंटेरियल देखील तुम्ही पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये, म्हणजे बेस्ट असं इंटेरियल देखील आहे. आणि प्राइसिंग जर पाहिली त्याची आपण 8.5 लाख रुपये कोट करतो, ऑन टेबल निगोशिएबल होऊन जाईल.
होऊन जाईल. कधीचं मॉडेल आहे?
2016चं व्हेरियंट आहे सर.
2016ची गाडी. त्यानंतर पुढची S2.
S2. मित्रांनो, ही S2 जर पाहिली तर 2016चं आहे. S2 म्हटल्यानंतर तुम्ही कमर्शियल आणि तुम्ही घरगुती अशा दोन्ही प्रकारे S2चा यूज करू शकता. मोस्टली गाडी जर पाहिली तर जवळपास 15 ते 16चा ॲव्हरेज देखील देते. गाडी जर पाहिली तर MH 28, local आपलं बुलढाणा पासिंगमध्ये गाडी. नंबर देखील तुम्ही पाहू शकता. हिचा इन्शुरन्स देखील फर्स्ट पार्टी व्हॅलिड आहे. तिचा प्राइस हिची आपण कोट करतोय 8.5 लाख रुपये, जे की ऑन टेबल निगोशिएबल होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, चालतंय. पुढची MH 23.
पुढची सर MH 23मध्ये, ही देखील मित्रांनो S4 प्लसमध्ये, जी की लोकल नंबर पासिंगमध्ये. गाडीचा लुक तुम्ही पाहू शकता, लेटेस्टमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. ग्रिल्स वगैरे, बंपर्स वगैरे, लेटेस्ट लुकची क्लासिक सिरीजमध्ये गाडी कन्वर्ट केलेली आहे बऱ्यापैकी. गाडी जर पाहिली तर S4+ आहे, 2016चा व्हेरियंट आहे. हिची देखील मित्रांनो आपण प्राइस कोट केलेली आहे 8,50,000 रुपये, जी की ऑन टेबल निगोशिएबल होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, त्यानंतर पुढची MH 46मध्ये.
पुढची गाडी जर पाहिली सर तर MH 46मध्ये ही S4 आहे, ही प्लस नाही आहे. S4ला तुम्ही जर पाहू शकता, तिला चारी पॉवर विंडो, समजा हँडल वगैरे हँड आर्म पशी येतात. हिला तसं येत नाही, सेंटरला येतात. गाडी जर पाहिली तर MH 46मध्ये गाडीचा owner of sequence third ओनरमध्ये गाडी. टायर कंडिशन देखील गाडीची अतिशय गुड कंडिशनमध्ये. गाडी जवळपास एक लाखाच्या प्लस काहीतरी, 1,20,000च्या आसपास काहीतरी समथिंग चाललेली आहे. आणि प्राइस हिची आपण कोट करतो मित्रांनो 7,90,000 रुपये, जे की निगोशिएबल होऊन जाईल.
7,90,000मध्ये ही गाडी आहे. मार्केटमध्ये सगळ्यात जास्त मागणी असणारी S3, जिला बोलेरोचं इंजिन आहे.
Right, M2.
आणि M2 engine आहे, सो ॲव्हरेज देखील तुम्हाला चांगलं भेटतं. काय डिटेल आहे सर?
सर, गाडी जर पाहिली तर 2019ची गाडी आहे, MH 13. ही देखील सोलापूर पासिंगमध्ये. गाडीची तुम्ही कंडिशन पाहू शकता, पूर्ण ओरिजिनल पेंटला आहे गाडी, नॉन ॲक्सिडेंटल. तुम्हाला तर माहिती आहे, संदेश मोटरमध्ये ॲक्सिडेंट गाडीची आपण डील करत नाहीये. गाडीचा डिटेल्स पाहिलं तर 2019ची गाडी आहे, S3 variant आहे. जवळपास एक 70,000च्या आसपास काहीतरी गाडी ड्रिवन आहे. प्राइसिंग मित्रांनो हिची आपण कोट करतोय 11,10,000 रुपये, जे की निगोशिएबल होऊन जाईल.
ओके, पुढची MH 48मध्ये.
MH 48 ही गाडी जर पाहिली मित्रांनो तर MH 48मध्ये S5 variant आहे. गाडी तुम्ही पाहू शकता, आतून तुम्हाला लेदर सीट कवर वगैरे भगव्या कलरमध्ये अतिशय गुड फिनिशिंगमध्ये. टायर कंडिशन देखील जवळपास गाडीचे 60 ते 70% टायर्स आहेत. इन्शुरन्स हिचा फर्स्ट पार्टी व्हॅलिड आहे. आणि गाडीचे डिटेल जर पाहिली तर 2019ची, सेकंड ओनर आणि प्राईस हिची आपण कोट करतोय 11,50,000 रुपये, जे की निगोशिएबल होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, चालते.
पुढची MH 10मध्ये सांगली पासिंगमध्ये गाडी.
राईट, गाडी जर पाहिली मित्रांनो तर MH 10मध्ये ही अगेन S3 आहे, सेकंड ओनरमध्ये. कलर हिचा देखील तुम्ही पाहू शकता, पूर्ण गाडी ओरिजिनलमध्ये. 2018चं गाडी आहे. गाडी तुम्ही पाहू शकता, गाडी देखील अतिशय गुड कंडिशनमध्ये. 2018ची सेकंड ओनरमध्ये. प्राईस हिची कोट करतो आपण 10,30,000 रुपये, जे की निगोशिएबल होऊन जाईल.
ओके, 10,30,000 रुपये. त्यानंतर ओल्ड शेपमध्ये सुद्धा इथे स्कॉर्पिओ आहे. तर पुढची स्कॉर्पिओ M2DI.
M2DI EX, right sir.
Okay
M2DI EXला देखील भरपूर कस्टमरची मागणी असते की सर आपलं बजेट कमी आणि आम्हाला 4 ते 5 लाखाच्या आसपासमध्ये गाडी घ्यायची आहे, तर त्यांच्यासाठी आपण खास करून आज गाडी घेऊन आलो, ती आहे M2DI EXमध्ये. गाडी जर पाहिली तर सर MH 12मध्ये 2012चीच गाडी आहे आणि विशेष म्हणजे गाडीचं इंटेरियर देखील तुम्ही पाहू शकता.
okay,
तर सर ही जी आपण प्राइस कोट करतोय 4,11,000 रुपये आणि फायनलमध्ये गाडी बसून जाईल मित्रांनो 3,99,000 रुपयामध्ये 2011ची गाडी, 12ची गाडी सॉरी.
चालते. ओके, चालते, काहीच हरकत नाही. पुढची M2DI.
ही देखील अगेन सर M2DI EXमध्येच आहे, सेम मॉडेल आहे, 2012ची गाडी आहे. टायर कंडिशन पुढचे तुम्हाला जवळपास दोन्ही ब्रँड न्यू टाकून भेटतील आणि मागचे जवळपास 60% टायर्स आहेत. इंटेरियर देखील तुम्ही पाहू शकता. गाडीचं इंजिन वगैरे फुल असं म्हणजे कंपनी गाडीला अजून काही करायची गरज नाही आहे. आणि प्राइसिंग हिची देखील आपण कोट करतो 4,11,000 रुपये आणि फायनलमध्ये 3,99,000 रुपयामध्ये ही गाडी होऊन जाईल.
चल, ही सुद्धा 3,99,000मध्ये. त्यानंतर तुमची भरपूर मागणी असते ना, लॉंग बोलेरो पाहिजे, लॉंग बोलेरो पाहिजे. तुमच्यासाठी आज आपण 3 लॉंग बोलेरो आणलेले आहेत, पाहू शकता, आणि त्यासुद्धा कडक कंडिशनमध्ये. संदेश सर, पहिल्या गाडीचे काय डिटेल आहेत?
तर सर पहिली जी आपण गाडी कव्हरअप करणार आहोत मित्रांनो, गाडी जर पाहिली तर तुम्हाला सर्व लुक हिचा लेटेस्ट शेपमध्ये, पण गाडी जर ही 2009ची गाडी आहे सर, ही 2009ची आहे.
काय बोलतोय, 2009ची?
गाडी जर पाहिली तर तुम्ही समोरून तिचा बंपर वगैरे लेटेस्ट टाकलेलं आहे, हेडलाईट्स वगैरे ती लेटेस्टची, ग्रिल देखील हिची तुम्हाला लेटेस्टची म्हणजे टाकून दिलेली आहे कस्टमरनी.
ओके, म्हणजे जो ओनर होता तो बऱ्यापैकी हौशी होता.
बऱ्यापैकी हौसी म्हणजे फुल असा खर्च जवळपास 40 ते 50 हजार रुपये आता त्यांनी खर्च गाडीला केलेला आहे.
बरं,
आज नेल्यानंतर तुम्हाला मित्रांनो काही करायची गरज नाही आहे, ऑइल बदली सर्व्हिसिंग तुम्हाला फक्त करून गाडी चालवायची आहे. गाडीचं डिटेल जर पाहिलं तर 2009ची गाडी आहे, जवळपास अजून 5 ते 6 महिने गाडीचे पेपर्स देखील व्हॅलिड आहेत. आणि मित्रांनो प्राईस ही जी आपण कोट करतोय फायनल आणि फायनल 2,70,000 रुपये, जे की फायनलमध्ये होईल ना, थोडंफार अजून करूया आपण कधी.
घ्या 2,70,000मध्ये लॉंग बोलेरो घेऊन जायची. कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. त्यानंतर पुढची बोलेरो.
नेक्स्ट सर MH 24मध्ये ही गाडी जर पाहिली तर AC गाडी.
ओके,
पहिली जी आपण पाहिली होती साध्या स्टेअरिंगमध्ये विदाऊट AC होती. ही MH 24 Latur पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचा ओनर पाहिला तर सेकंड ओनरमध्ये व्हाईट कलर आहे. हिचं देखील तुम्ही कंडिशन पाहू शकता. ओव्हरऑल एक रुपया लावायची गरज नाही आहे. प्राइसिंग हिची आपण कोट करतोय तर 4,90,000 रुपये, जे की थोडंफार कमी जास्ती होऊन जाईल त्यामध्ये देखील.
होऊन जाईल. ओके, चालते. बाकी लोन फॅसिलिटीजबद्दल तुम्हाला काही इन्क्वायरी करायची आहे तर स्क्रीनवरती नंबर आहे, नक्की कॉल करू शकता. पुढची लॉंग बोलेरो.
पुढची देखील सर 2013ची गाडी आहे. ही non AC without power steering गाडी आहे. MH 42मध्ये बारामती पासिंगमध्ये 2013चं वेरियंट आहे, व्हाईट कलर आहे. गाडी तुम्ही कंडिशन देखील पाहू शकता आणि प्राईस हिची देखील आपण सेम कोट करतोय, 4,80,000 रुपये, जे ऑन टेबल निगोशिएबल होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, तर मित्रांनो, असा काही जबरदस्त जो स्टॉक आहे हा तुम्हाला संदेश मोटर्स या ठिकाणी पाहायला भेटतो. म्हणजे माझ्या मागे जर पाहिलं ना, गाड्याच गाड्या आहेत. कारचा जो सुद्धा व्हिडिओ अजून आम्हाला शूट करायचा आहे. सो भरपूर स्कॉर्पिओ गाड्यांचा स्टॉक आहे, फॉर्च्युनर देखील आहे. तर स्क्रीनवरती नंबर आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. बाकी संदेश सर, दोन शब्द आपल्या प्रेक्षकांसाठी.
तर मित्रांनो, ह्या तुम्हाला सर्व गाड्यांच्या जे प्राइसिंग आणि डिटेल्स सांगितलेले असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तो तुम्ही कॉल करू शकता, विचारू शकता. आणि राहिला विषय मित्रांनो प्राइसिंगचा, तर कुठल्याही गाडीची किंमत ही फायनल नसते. आणि राहिलं बाकीचं तुम्हाला व्यवहाराचा, तर तुम्ही अवश्य एकदा या, व्हिजिट द्या. तुम्हाला गाडी चांगली आणि खात्रीशीर द्यायचं काम हे संदेश मोटर्सचं आहे. तर मित्रांनो, अवश्य एकदा या, व्हिजिट द्या. धन्यवाद.
चालते, तर धन्यवाद संदेश सर, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला बीडमध्ये बोलून तुम्ही स्कॉर्पिओ गाड्यांचा, जे की ऑल महाराष्ट्रामध्ये भरपूर या गाड्यांची मागणी असते. तर प्रेक्षक मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. बाकी आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असेल एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.